सचिन फौजींचा चिरंजीव.
माग जा, खाली बसून माग जा, बसव खाली.
बोला. रोहित मधने हात वरती कार आणि विराज गुजले. कुस्ती चालू करा. विकास तात्यांच्या चिरंजीवनं कब्जा घेतलेला आहे. विकास तात्या आसाब अहमद, विकास तात्या चंद्रहार पाटील, विकास तात्या नितीन खुर्दा, विकास तात्या गोल्डन सिंग. विकास तात्यांच्या कितीतरी कुस्त्या मी पाहिल्या आणि त्यांच्या आता चिरंजीवचा कब्जा घेतलेला आहे. तीन कुस्त्या, तीन पंच, कुस्तीमय झालेला आहे गाव सगळा. आता जागा आहे तिथं बसून घ्या सगळ्यांनी. विनंती विनंती म्हणतो मी. अहो सज्जनाला विनंती करत्या, मुख्याला भैऱ्याला करत्या, तुम्ही सज्जन आहात. विनंती हो. त्याला गदालोट म्हणायचा, गदालोट. राजवर्धन जाधव, राजवर्धन विकास जाधव विजय. टाळ्या करा की जरा त्यांच्यासाठी.